नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी येथे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मी एकदा पूर्वी तुम्हाला सांगितलं आहे की माझ्या जिभेवर तीळ आहे, त्यामुळे मी जे लिहितो बोलतो तेच नेमकं घडतं. म्हणजे एकदा जुहू चौपाटीवर फिरत असताना अजय अग्रवाल नावाच्या माझ्या मित्राला मी म्हणालो की आपला तो एक प्रशासकीय अधिकारी मित्र आहे ना, तर त्याची कुठलीही गॅरंटी नाही, तो अगदी वयाच्या 60व्या वर्षी देखील लग्न करून मोकळा होईल. नेमकं तेच घडलं. पुढल्या काही दिवसात त्या प्रशासकीय अधिकाऱ्यानं आपल्याच मित्राची बायको पळवली. त्यानंतर मी त्या अजयला हे देखील सांगितलं की याचा आजही नेमका पुढला प्लॅन सांगता येत नाही, कदाचित तो या वयात देखील बाप होऊ शकतो. आणि चक्क त्याला वयाच्या 65व्या वर्षी 2 मुलं झालीत. मित्रांनो, हा गमतीचा भाग सोडा, परंतु लोकसभा निवडणुकीवर या दरम्यान जे मी तुम्हाला नेमकं सांगणार आहे तेच घडणार आहे. विशेषतः महायुतीचे जे विरोधक आहेत ते अपप्रचार करत आहेत की महायुतीला फार तर आपल्या या राज्यामध्ये 28 जागा मिळतील. थोडक्यात काय तर 28 जागांवर लोकसभेला त्यांचा विजय होईल. पण त्यांच्या त्या सांगण्याला, त्या म्हणण्याला अजिबात अर्थ नाही. आजच आकडा लिहून ठेवा की कुठल्याही परिस्थितीमध्ये महायुतीचे आपल्या या राज्यातले 38 उमेदवार अगदी 100% मोठ्या फरकानं निवडून येतील. विशेषतः उरलेल्या ज्या 10 जागा आहेत त्यापैकी 5 जागांवर देखील काटेकी टक्कर असली तरीही त्या नक्की त्या ठिकाणी देखील महायुतीचेच उमेदवार विजयी होतील. अर्थात उरलेल्या ज्या 5 जागा आहे त्या 5 ठिकाणी महायुतीची लढत खऱ्या अर्थानं काँग्रेस किंवा राष्ट्रवादीशी नसून ती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी आहे. किंबहुना शरद पवार वेडे नाहीत की त्यांनी या दिवसामध्ये एक वेगळा निर्णय घेतला, 4 पावलं ते मागे आलेत आणि त्यांनी त्यांच्या महाआघाडीतल्या उद्धव ठाकरे यांना सर्वाधिक जागा उपलब्ध करून दिल्या. कारण शरद पवारांना या दिवसातली नेमकी त्यांची दयनीय राजकीय अवस्था लक्षात आलेली आहे आणि त्यांनी तोच सल्ला नेमका काँग्रेसला देखील दिला होता, परंतु काँग्रेसनं त्यांचं सांगणं बोलणं हसण्यावारी नेलं. मित्रांनो, पुढे नेमकं काय घडणार आहे हे देखील मला तुम्हाला नक्की सांगायचं आहे. या संपूर्ण लोकसभा निवडणुकीदरम्यान दस्तूर खुद्द शरद पवार यांना सर्वाधिक काळजी आहे ती त्यांच्या लेकीची सुप्रिया सुळे यांची.
कारण सुप्रिया सुळे यांचं या दिवसात बारामती लोकसभा मतदारसंघात पाण्यात देऊळ आहे. किंबहुना मी देखील या ठिकाणी तुम्हाला सांगितलं होतं की सुनेत्रा पवार यांना तेथे निवडणुकीत जिंकणं काहीसं कठीण आहे, परंतु मी देखील माझे शब्द या दिवसात मागे घेतो, कारण स्वतः अजित पवार, त्यानंतर महाउस्ताद देवेंद्र फडणवीस आणि उस्तादों के उस्ताद एकनाथ शिंदे या तिघांनी देखील सतत 15 दिवस त्या बारामतीमध्ये जे अजित पवारांचे कट्टर शत्रू होते त्या साऱ्यांचं मन वळवलं, त्या साऱ्यांना पुन्हा एकदा अजित पवारांशी संबंध प्रस्थापित करून कामाला लावलं. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं म्हणजे याच शिंदे आणि फडणवीसांना स्वतः हर्षवर्धन पाटील आणि विजय शिवतारे या दोघांनी शब्द दिला आहे की आम्ही दोघं त्या अजितदादांच्या पत्नीला म्हणजे सुनेत्रा पवार यांना नक्की निवडून आणू, तुम्ही निश्चिंत व्हा आणि दुसरीकडे कामाला लागा. मित्रांनो, नेमकी हीच काळजी या दिवसामध्ये शरद पवारांना सतावते आहे, कारण सुनेत्रा पवारांचा विजय आता साऱ्यांना सुकर दिसू लागला आहे. त्यानंतर अत्यंत अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे या दोघांच्या स्वभावात, त्यांच्या बोलण्याच्या पद्धती, त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांची वागण्या बोलण्याची, उठण्या बसण्याची पद्धत, त्या साऱ्या बाबतीमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी फार मोठ्या प्रमाणावर अभ्यास केला, निरीक्षण केलं आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्या साऱ्यांच्या हे लक्षात आलं आहे की सुप्रिया सुळे यांच्यापेक्षा प्रत्येक बाबतीमध्ये सुनेत्रा पवार उजव्या आहेत. किंबहुना अजितदादा यांच्याऐवजी नजीकच्या काळामध्ये जर सुनेत्रा पवार यांना त्या मतदारांनी, बारामतीकरांनी किंवा राज्यातल्या समस्त मंडळींनी त्यांच्या नेतृत्वाला अधिक पसंती दिली, लाईक केलं, तर त्यात मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही. एवढे पॉझिटिव्ह गुण स्वतः सुनेत्रा पवार यांच्यात आहे. त्यामुळे सुनेत्रा पवार यांना स्वतः देखील विजयश्री खेचून आणण्याची नक्की खात्री आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की शरद पवारांचं काँग्रेसनं ऐकलं नाही. येथे जी स्थानिक या राज्यातली जी पोरकट आणि बिलंदर काँग्रेसचे नेते आहेत, नेतृत्व आहेत, त्यांनी शरद पवारांचा सल्ला ऐकणं गरजेचं होतं. स्वतः शरद पवार, मी तुम्हाला सांगितलं की ते 4 पावलं मागे आलेत आणि त्यांनी केवळ स्वतःकडे 10 जागा ठेवल्यात. तब्बल 21 जागा त्या उद्धव ठाकरेंकडे दिल्या आणि त्या खालोखाल काँग्रेसनं त्यांचं म्हणणं सांगणं ऐकलं नाही म्हणून इतर लोकसभा उमेदवारांच्या जागा त्या काँग्रेसला बहाल करण्यात आला. वास्तविक जिंकण्याचे अधिक चान्सेस उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना आहे. किंबहुना त्यांच्या त्या महाआघाडीमध्ये काँग्रेसचे उमेदवार जिंकून येण्याचे चान्सेस 0% आहेत. त्यामुळे काँग्रेसनं केलेला हट्ट आता त्यांच्याच विशेषतः महाआघाडीच्या अंगलट येणार आहे हे नक्की आहे. शरद पवारांचा इतिहास तुम्हा आम्हा सर्वांना तोंडपाठ आहे. शरदरावांचं जो ऐकत नाही त्याला ते रस्त्यावर आणून सोडतात, राजकीयदृष्ट्या त्याचा नायनाट करतात, त्याला पूर्णतः उद्ध्वस्त करतात. या निवडणूक दरम्यान विशेषतः उमेदवार ठरवताना मी जे तुम्हाला सांगितलं नेमकं तेच घडलं की राज्यातल्या काँग्रेस नेतृत्वानं पवारांचं सांगणं म्हणणं त्यांचा सल्ला ऐकला नाही आणि स्वतःचे उमेदवार मोठ्या संख्येनं त्यांनी लादले. मित्रांनो, मला फारसं आश्चर्य वाटणार नाही की सवयीप्रमाणे या निवडणुकीत जर शरद पवार यांनी हाताबाहेर गेलेल्या काँग्रेसचे उमेदवार पाडले तर त्यात तुम्ही देखील काही आश्चर्य वाटून घेऊ नका. किंबहुना हेच ते शरद पवार की त्यांनी स्वतःच्या वाट्याला आलेल्या 10 जागातले जर आणखी काही उमेदवार उद्धव तुम्हाला हवे असतील तर तुम्ही तुमचे उमेदवार वाढवून घेऊ शकता. हा सल्ला देखील अर्थातच उद्धव ठाकरे यांना दिला होता, कारण पवारांना या दिवसातली त्यांची नेमकी राजकीय परिस्थिती, दयनीय स्थिती लक्षात आलेली आहे. किंबहुना मित्रांनो, तुम्हाला मी तेच नेमकं सांगतो आहे की महायुतीचे उमेदवार जे तुम्हाला वाटतात की अमुक ठिकाणी पराभूत होतील, तशी अजिबात परिस्थिती नाही. किंबहुना जे निगेटिव्ह वातावरण निर्माण करण्यात महाआघाडी या दिवसामध्ये काही प्रमाणात यशस्वी ठरलेली आहे, त्या महाआघाडीचा पुढल्या केवळ काही दिवसामध्ये फियास्को झाल्याचं तुमच्या लक्षात येईल. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे अगदी कोल्हापूरसहित ज्या ज्या ठिकाणी शरद पवार किंवा महाआघाडीला त्यांचे उमेदवार निवडून येण्याचा विश्वास आहे, तो त्यांचा फाजील आत्मविश्वास आहे, हे तुम्हाला लोकसभा निवडणूक निकालानंतर नक्की लक्षात येईल. आणखी एक महत्त्वाचं सांगतो की थेट मुंबई शहरामध्ये महाआघाडीला जो एक फाजील आत्मविश्वास वाटतो की त्यांच्या पाठीशी विशेषतः मुस्लिम आणि बौद्ध धर्मीय मतदार उभे ठाकणार आहेत, तर तो देखील त्यांचा गैरसमज आहे. कारण मुंबईतल्या कानाकोपऱ्यातले बौद्ध धर्मीय आणि मुस्लिम्स उमेदवार, थोडक्यात हिंदू तर जे मतदार आहेत ते सारे 100% फक्त आणि फक्त महायुतीच्या पाठीशी उभे राहतील आणि त्यातूनच एक चमत्कार घडेल की उभ्या मुंबईत देखील महाआघाडीचा, विशेषतः उद्धव सेनेचा एकही उमेदवार विजयी होणार नाही. तुम्हाला ते लक्षात येईल किंवा मी तुम्हाला उद्याचा निकाल आजच सांगतो की येत्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे सारेच उमेदवार आपल्या या मुंबई शहरातून नक्की विजयश्री खेचून आणतील. मित्रांनो, जर महायुती या दिवसामध्ये आपल्या या राज्यामध्ये अडचणीत आहे, हा अपप्रचार जर तुमच्या कानावर कोणी टाकत असेल, करत असेल, तर अमुक एखाद्या पुरुषानं बायकोच्या पोटाशी उशी बांधून तिला दिवस गेले हे सांगण्यासारखं, किंवा संजय राऊत यांनी आपल्या तोंडाला कुलूप लावून घेतलं आहे हे नाक्यावरच्या चाबीवाल्यांना तुम्हाला सांगण्यासारखं. मित्रांनो, थोडक्यात काय तर महाआघाडीचे उमेदवार निवडून येतील या थापांवर 100% विश्वास ठेवू नका. आपल्या या राज्यात केवळ 5 जागांवर काटेकी टक्कर आहे, त्यापेक्षा अधिक काहीही नाही. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.